नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री योजना दूत या योजनेअंतर्गत ज्यांची पण पदवी झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. तर त्यासाठी 50,000 योजना दूतांची निवड करण्यात येणार आहे. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं असणार आहे. तर मुख्यमंत्री योजना दूत यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ बघा आणि ऑनलाईन अर्ज भरून द्या, जेणेकरून जर तुमचं नाव यामध्ये आलं, 50,000 योजना दूतांच्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये भेटणार आहे 6 महिन्यांकरता. तर मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणारच आहोत, परंतु त्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे सकाळपासून विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत आहे मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल माहिती करता. काही विद्यार्थ्यांचे कॉमन प्रश्न आहे, जसं की हे 10,000 रुपये नक्की मिळणार आहे का, त्यासोबत फक्त 50,000 विद्यार्थ्यांना हे पैसे का मिळणार आहे, सर्व बाकी विद्यार्थ्यांना का मिळणार नाहीये, आणि बाकी बहुतेक कॉमन प्रश्न तुमच्यातर्फे विचारले गेलेत मित्रांनो, त्या प्रश्नांची सुद्धा उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री योजना दूत या योजनेअंतर्गत आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर आपल्याला इथं 50,000 योजना दूतांची निवड यादी जाहीर करण्यात येईल अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. आणि या 50,000 योजना दूतांना प्रत्येक महिन्याला 6 महिन्याकरता 10,000 रुपये मानधन दिलं जाणार आहे. ते पैसे तुम्हाला थेट बँक अकाउंटला तुमच्या जमा होतील. 50,000 विद्यार्थ्यांची इथं निवड यादी जाहीर केली जाईल आणि त्यांना प्रत्येक महिन्याला 6 महिन्याकरता 10,000 रुपये दिलं जाणार आहे. अशा प्रकारची ही योजना असणार आहे. तर यासाठी ही वेबसाईट असणार आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या योजनेसाठी इथूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज कसा करायचा त्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवलाय, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर बघा, पुढे महत्वाचं म्हणजे या योजनेसाठी पात्रता काय असणं गरजेचं असणार आहे त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. वयाचा जर विचार केला तर कमीत कमी 18 वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. पुढे शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं गरजेचं असणार आहे, म्हणजे तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं असणार आहे. जर तुम्ही TY उत्तीर्ण असाल तरी देखील अर्ज करू शकता, एखादा कोर्स तुम्ही पूर्ण केला असाल तरी देखील अर्ज करू शकता. आणि त्यासोबत महत्वाचं म्हणजे संगणकाचं ज्ञान असणं गरजेचं असणार आहे. यामध्ये तुमची MSCIT typing नाही तर इतर तुम्हाला संगणकाचं ज्ञान असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. महत्वाचं असणार आहे तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं असणार आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना असणार आहे. ठीक आहे. आणि पुढे जर म्हटलं तर कॉमन पात्रता आहे, जसं की तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी म्हणजे रहिवासी असणं गरजेचं असणार आहे आणि तुमचा जो पण अकाउंट नंबर आहे तो आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं असणार आहे, म्हणजे संलग्न असणं आवश्यक असणार आहे. म्हणजेच आपली जी बँक अकाउंट किंवा आपलं बँक खातं आहे त्याला आपला आधार कार्ड नंबर किंवा आधार लिंक आपली बँक असणं गरजेचं असणार आहे. अशा प्रकारची इथं पात्रता देण्यात आलेली आहे मित्रांनो.
निवडीसाठी आवश्यक कागदपत्र कोणते असणार आहे, ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं असणार आहे, तर त्यासाठी Aadhaar card, passport size photo, पदवी प्रमाणपत्र, त्यासोबत रहिवासी दाखला, त्यालाच आपण डोमिसाईल सर्टिफिकेट देखील म्हणतो, आणि त्यानंतर आपलं बँक अकाउंट आणि त्याचं जे पण पासबुक आहे ते आपल्याला लागणार आहे. आता यासाठी ऑनलाईन अर्ज 7 ते 13 सप्टेंबर यामध्ये आपल्याला अर्ज सादर करणं गरजेचं असणार आहे. ऑनलाईन अर्ज आपल्याला इथं सुरू झालेले आहेत मित्रांनो. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अतिशय कमी दिवसाचा कालावधी दिलेला आहे. अगदी जर म्हटलं तर 5 ते 7 दिवसाचा इथं कालावधी दिलाय, त्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचे आणि त्यानुसार आपल्याला ज्यांचं पण सिलेक्शन होईल त्यांची लिस्ट लगेच 15-16 तारखेपर्यंत लागेल अशा प्रकारचं अपडेट देखील आलेलं आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्हाला लिस्ट लागल्यानंतर त्यांना प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये भेटतील. ज्यांचं पण सिलेक्शन होईल म्हणजेच या योजना दूतांची इथं निवड होईल 50,000 योजना दूतांची, ज्यांचं पण यामध्ये नाव असेल त्यांना प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होतील 6 महिन्याकरता. अशा प्रकारे मुख्यमंत्री योजना दूत या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला इथं देऊन घेतलेली आहे. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे जे प्रश्न येत होते त्या प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला देत आहे. यामध्ये जो कॉमन प्रश्न विचारला जात होता की फक्त 50,000 योजना दूतांची निवड का करण्यात येणार आहे, जास्त विद्यार्थी का घेतले जाणार नाहीये किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन झाले त्यांना पैसे का दिले जाणार नाहीये सर्व विद्यार्थ्यांना, असा जर विचार केला तर ग्रॅज्युएशन झालेले जे उमेदवार आहे 18 ते 35 या वर्षातील, ठीक आहे, तर ते विद्यार्थी लाखामध्ये आहेत महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे, ग्रॅज्युएशन पूर्ण करणारे, तर त्यांना सर्वांना जर म्हटलं तर एवढे पैसे देणं शक्य नाहीये, परंतु 50,000 विद्यार्थ्यांना जर म्हटलं तर हे आरामशीर सरकार पुरवू शकतं 6 महिन्याकरता, ठीक आहे. तर त्यांचं इथं निवड यादी जाहीर होईल आणि त्यांना इथं पैसे 100% दिले जाईल अशा प्रकारचं माझं म्हणणं आहे मित्रांनो. आणि बहुतेक अजून एक प्रश्न विचारला जात होता की इथं हे जे 10,000 रुपये नक्की मिळतील का, ठीक आहे, तर हे पैसे सांगितल्याप्रमाणे नक्कीच दिले जातील, कारण पुढे आचारसंहिता लागत आहे मित्रांनो, आणि आचारसंहितानुसार जर विचार केला तर आता इलेक्शनला सुरुवात होणार आहे आणि त्यानुसार जर विचार केला तर इलेक्शन सुरू होणार आहे, म्हणजेच हे सरकार काही करू शकतं, ठीक आहे. सरकारच्या ज्या योजना आहेत, आता जर म्हटलं तर लाडकी बहीण योजना बघा, विचार करा जर म्हटलं तर 2-3 कोटीमध्ये अर्ज आले, त्यामुळे आपण महिलांनी अर्ज केलेला होता त्यांना 1500-1500 त्यांच्या अकाउंटला इथं जमा होत आहे. यामध्ये 3,045 रुपये अशा प्रकारचे महिन्याचे 2-3 महिन्याचे पैसे एका सोबतच जमा होत आहे मित्रांनो. आणि त्यानुसार जर विचार केला तर हे 50,000 विद्यार्थ्यांना 10,000 रुपये देणं हे कॉमन गोष्ट आहे सरकारसाठी आणि हे पैसे नक्कीच दिले जाणार, कारण पुढे आचारसंहिता लागत आहे मित्रांनो, ठीक आहे. आता अजून एक प्रश्न विचारला जात होता की या योजना आहेत त्या किती दिवस चालतील, ठीक आहे, किती दिवस या योजना अशाच प्रकारचे चालतील. तर मी तुम्हाला सांगतो या योजना जास्त काही कालावधीसाठी चालणार नाहीये, कारण अशाच प्रकारचं डायरेक्टली न काही करता, ठीक आहे, डायरेक्टली म्हणजे सरकारद्वारे अशा प्रकारचे पैसे जर म्हटलं तर प्रत्येक महिन्याला मिळायला लागले तर काही लोक काम सुद्धा करणार नाही, ठीक आहे. प्रत्येक महिन्याला पैसे येतात त्याच्यामध्ये खायला घेतील आणि एकदम आराम करतील अशा स्वरूपामध्ये. आणि ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थी त्यांचा जरी विचार केला तर प्रत्येक महिन्याला फॉर्म भरतील, यामध्ये सिलेक्ट झालं तर प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये येतात, कशाला काम करायला गेले.
या सर्वांनुसार आपण विचार केला तर आता इलेक्शन होणार आहे मित्रांनो, त्यानुसार या योजना ज्या आलेल्या आहेत तर त्यांचे पैसे नक्कीच मिळतील आणि इलेक्शन होईपर्यंत किंवा इलेक्शनचा निकाल लागेपर्यंत तरी आपल्याला या योजनांचे सर्व पैसे मिळत राहतील मित्रांनो. त्यासाठी नक्कीच या योजनांचा लाभ घ्या, फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या, ठीक आहे. आणि जर विचार केला तर नंतर इलेक्शन झाल्यानंतर या योजना किती टाइम चालतील, किती दिवस चालतील हे मी नक्की सांगू शकत नाहीये, ठीक आहे. तर आता सध्या या योजना चालू आहेत, तर जे पण सर्वसामान्य विद्यार्थी या योजनांचा नक्कीच लाभ घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला इथं काही शैक्षणिक कामासाठी इथं पैसे मिळू शकतात. 50,000 विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. हे 50,000 जागा कमी नाहीये. त्यानुसार जर विचार केला, जरी 50 लाख विद्यार्थी असतील यामध्ये जर विचार केला तर 50 लाख जरी अर्ज आले तर तुमचे जे सिलेक्शन व्हायचे चान्सेस असणार आहे ते खूप असणार आहे मित्रांनो. त्यानुसार आपण एखाद्या पदभरतीची तयारी करतो यासाठी जर म्हटलं तर 1000 जरी जागा असला तर 10-10 लाख इथं अर्ज येतात मित्रांनो. आणि त्यानुसार जर विचार केला तर सिलेक्शन होण्यासाठी एका जागेसाठी 100चं कॉम्पिटिशन असतं. तर इथे सुद्धा जर विचार केला तर एवढं कॉम्पिटिशन नाही. त्यानुसार तुम्ही अर्ज भरा, तुमचं सिलेक्शन झालं, तुमचं योजना दूताची जी निवड यादी आहे त्याच्यामध्ये नाव आलं तर तुम्हाला देखील हे पैसे मिळतील मित्रांनो, त्याचा लाभ घ्या, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्ही अर्ज लवकरात लवकर भरून घ्या आणि जेणेकरून तुमचं सिलेक्शन झालं तर चांगली गोष्ट आहे. आणि त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित अर्ज भरणं गरजेचं असणार आहे, कारण ज्यांचं पण सिलेक्शन होणार आहे त्यांचे डॉक्युमेंट आणि त्याचा जो अर्ज आहे तो व्यवस्थित चेक केला जाईल. त्यासाठी व्यवस्थित अर्ज भरा, अर्ज व्यवस्थित भरणं गरजेचं असणार आहे. तर त्यासाठी सेपरेट व्हिडिओ आपण बनवला आहे, ठीक आहे. या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.